दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त Nashik मधील देवळाली गावातील दुर्गा उद्यानासमोर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यातर्फे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्वतः उपस्थिती लावली. मात्र याच कार्यक्रमावेळी शिवसेना ठाकरे गट याकडून तीव्र विरोध करण्यात आला. ठाकरे गटाचे पदाधिकारी कार्यक्रमस्थळी दाखल होताच निषेधाचा सूर आळवण्यात आला आणि पत्ते फिरवत संतप्त प्रतिक्रिया नोंदवण्यात आली. यासोबतच सिन्नर तालुक्याचे मंत्री असलेल्या कोकाटे यांनी अद्याप आमच्या गावाला भेट दिली नाही असा आरोप करत ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख भैया मनियार यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली. तसेच त्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपल्या पदाचा तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणीही जोरदारपणे मांडली.
पूर्ण सोयाबीन आउट झालेले आहे आणि हे प्रॉपर माणिक कोकाटे सिन्नरचे असल्या कारणाने आम्ही यांना माझ्याकडे 5 जण होते म्हणून म्हणलं 6 जण लागते रमी खायला, म्हणून माणिकराव आलेले आहेत, त्याला 6 जणांची फील्ड होऊन जाईल म्हणून मी इथं आलो. आणि मी सिन्नरहून आलो, माझ्या शेतातून आलेलो आहे. इतकी भयानक परिस्थिती शेता सिन्नरचा प्रॉपर असून, कृषी मंत्री सिन्नरचे प्रॉपर असून पानसळ्यामध्ये कधी अजून आले नाही, पानसळ्यात कधी बघितलं नाही. आम्हाला जनावरांना चारा नाहीये म्हणून आम्ही म्हणलं रम्मी खेळायला या आमच्या बरोबर, आम्ही 5 जण आहे, 6 जण लागताय फील्डला, तर याच्यात आमचं काय चुकलं?
तुम्ही शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आहात आणि तुम्ही हे आंदोलन इथे करत आहात, काय त्यामागचा हेतू?
उपजिल्हा प्रमुख Nashik रोडला आंदोलनचा विषयच नव्हता. अचानक आम्हाला कळालं का ते आलेले माणिकराव, म्हणून आम्ही अचानक त्यांना भेट द्यायला जाऊ तर पोलिसांनी आम्हाला अडवलं. त्यांना हे विचारायचं होतं का तुम्ही प्रॉपर सिन्नरचे असून आमच्या सिन्नर तालुक्यात तुम्ही येत नाही भेटायला शेतकऱ्यांना, आणि तुम्ही रम्मी खेळामध्ये मस्त आहात, मग राजीनामासाठी आम्ही वर आलो होतो.
जितू मागं घे ना जितू यार.
या संपूर्ण प्रकारामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला चांगलेच उधाण आले. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik.